कुर्ता टोपी घालून मस्त पाटावर बसलो. बहिणीडे बघून गोड गालामध्ये असलो. आरती राखी घेऊन बहीण माझ्यापुढे बसली. माझेडे बघून मग तीही थोडी हसली. म्हणाली, STमधून यायचास, आज कार घेऊन आलास. एवढासा होतास बारक्या, किती मोठा झालास. हसऱ्या डोळ्याने रूप बदललं, कचकन डोळ्यात पाणी भरलं. चित्र एका भूतकाळाचं पटकन डोळ्यासमोर दिसलं. 5 रुपयाची राखी तेव्हा खिशात जड होती. अहो, पान सुपारीच गिफ्ट तेव्हा पैशाची नड होती. नेहमीच बघायचो ती राखी सुटत तर नाही ना, वचन दिलेलं ताईला तुटत तर नाही ना. की ताई पण आमची शानी, दिसते तशी मुळीच नव्हती. दंगा करायचं मिळून दोघे, फाटायचं बारक्यावर पावती. मग व्हायचा राडा मोठा, घर घ्यायचो डोक्यावर, कसून करायचा मारा मोठा ताई नावाच्या शत्रूवर. गरळ ओकायचो सगळी सगळी साठवलेली मनात. लग्नानंतर घर तुझं बांधणार आहोत उन्हात. अक्षता पडताना डोक्यावरती हमसून कोपऱ्या रडत होतो. जाणं ताई गरजेचं आहे का, मनामध्ये म्हणत होतो. आनंदाचे अश्रू सगळे अलगद घेतले पुसून. राखी बांधून औषण करून ताई म्हणाली रुसून, आशील झालास मोठा तू बाकीच्या जगासाठी, जन्मभर तू बारक्या राहशील माझा माझ्यासाठी. रक्षण राहू दे बाजूला, आज एक वचन दे, सगळ्या जन्मात माझ्यासाठी भाऊ म्हणून तूच ये. सगळ्या जन्मात माझ्यासाठी भाऊ म्हणून तूच ये.